Constable manju या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, आता मंजू युनिफॉर्म घालूनच ऑफिसला निघालेली असते. तेवढ्यातच आता बाबा म्हणत असतात की हे काय आहे, त्याचसोबत इथे तू अशी कशी जाऊ शकतेस आणि त्याचबरोबर तेव्हा तुला मी एकाच गोष्टीवर इथे माफ करेल आणि ती म्हणजेच की इथे फक्त तू रात्री जो इथे श्लोक बोललेली आहेस त्यामुळेच मी तुला माफ करणार आहे आणि त्यामुळेच तुला मी परवानगी देते असं म्हणूनच आता कमळी म्हणत असते, हो बाबा येते मी. आता ती निघून जात असते. तेवढ्यातच सत्या तिला म्हणतो, अहो वाघमारे तुम्ही नाश्तासुद्धा केला नाही. तेवढ्यातच ती म्हणत असते, नाही मी आता खाईल काहीतरी ऑफिसमध्ये, मी निघते आता, मला खूप उशीर होतोय. तर इकडे दुसऱ्या बाजूला अमृता मस्त चहा घेत बसलेली असते आणि चहा घेत बसलेली असल्याने ती तिचं लक्ष इकडे आत्याकडे आणि मामांकडे असतं. मामा मस्त ॲक्टिंग करत असतात. खरं पाहायला गेलं तर त्यांचा जो काही इथे सूट आहे तो सूट मात्र त्यांना खूप जास्त टाईट होत असतो आणि तो सूट टाईट होत असल्यामुळे इथे ते म्हणत असतात, अगं रत्ने तुला कसं कळत नाही, तू काय करतेस माझे, किती हाल होत आहेत माझे, तू असं करू नकोस ना प्लीज. आणि त्याचसोबत इथे रत्ना म्हणत असते, हे बघा तुम्ही जरा गुपचूप बसा, काही एक होणार नाहीये आणि जरा शांततेत घ्या. त्याचसोबत तुम्हाला असा सूटमध्ये बघितल्यानंतर तिथली लोकं तुम्हाला लगेचच सलाम ठोकतील आणि तिथल्या लोकांनी सलाम ठोकलं की बघा सगळं काही कसं व्यवस्थित होतंय. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इकडे अमृता हसत असते. आता मंजू आज रिक्षानेच इथे ऑफिसला निघालेली असते. तेवढ्यातच वाटेत काही कॉलेजच्या पाठीमागे मुले तिला चित्र विचित्र हालचाली करताना दिसत असतात. कोणी पैसे काढून देत असतं तर कोणी पैसे हातातले घेत असतं. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की इकडे आता तिला थोडासा संशय येतो आणि संशय आल्यानंतर ती आता रिक्षातून खाली उतरते. रिक्षातून खाली उतरल्यानंतर एका मुलाच्या हातामध्ये ड्रग्स असतात आणि तो पैसे देत असतो. त्याचबरोबर वास घेऊन पाहत असतो. आता लगेचच मंजू रिक्षातून खाली उतरते, त्या मुलाला ती पकडते. त्या मुलाला पकडल्याबरोबरच त्याचा गळा पकडते आणि त्याला पकडूनच बेदम मारहाण करत असते. आणि हे सगळं काही झाल्यानंतर ती आता लगेचच त्याला पोलीस स्टेशनला घेऊन जात असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला आता मामा हे ऑफिसला चाललेले असतात आणि तेव्हाच रत्ना इथे येते आणि त्याचबरोबर त्यांना खूप मोठा गंध लावत असते आणि म्हणत असते, खूप चांगलं काम करा, त्याचबरोबर आज जो ऑफिसचा तुमचा पहिला दिवस आहे तो व्यवस्थित जाऊ देत. इकडे मात्र सुनंदा म्हणजेच की मंजिरीची आई म्हणत असतात की हे बघा वंस, मला हे अजिबातच इथे पटलेलं नाही. तुम्ही इथे जे काही जावई बापू आहेत त्यांच्याच थ्रू इथे नोकरी लावून घेतलेली आहे. त्यावरच रत्ना म्हणत असते, हे बघ आता त्यांनी आपल्या मंजूसोबत लग्न केलेलं आहे, मग त्याचा काहीतरी फायदा नको आहे का? त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जावई इथे आपले नगरसेवक आहेत आणि त्यामुळेच मी हे सगळं काही करून घेतले. आता मंजूने त्या मुलाला पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं असतं. आता पोलीस स्टेशनमध्ये आणल्याच्या नंतर ती म्हणत असते, चल बस इथे. आणि तेवढ्यातच तूच. तेव्हा तो म्हणत असतो, सोडा मला, मी काहीच नाही केलं, प्लीज सोडा ना मला. तेवढ्यातच आता मंजू इथे सरांना आवाज देते आणि तिचे वरिष्ठ सर आल्याच्या नंतर ते म्हणत असतात, मंजू काय चाललेलं आहे? तेवढ्यातच मंजू म्हणत असते, सर पहा, हा हा ह्याने काय केलेलं आहे. तेव्हाच मंजू म्हणत असते, हा मला कॉलेजच्या बाहेर अंमली पदार्थ विकताना दिसला. तेव्हाच इथे रणदिवे त्याला उठून उभा करतात आणि हवालदाराला त्याची झडती घ्यायला सांगत असतात. हवालदार पूर्ण चेक करत असतो पण हवालदाराला काहीच सापडत नाही. त्यावरच रणदिवे स्वतः चेक करायला लागतात आणि त्याच्या जो शर्ट आहे त्याच्या स्लीव्ज ह्या फोल्ड केलेल्या असतात आणि त्याच्या स्लीव्ज ह्या फोल्ड केल्यानंतर इथे त्यामध्ये ड्रग्स मिळतात आणि तेव्हाच इथे ते ड्रग्स खाली पडलेले असतात. तेव्हा सनकन इथे रणदिवे त्याच्या कानाखाली वाजवत असतात आणि हे सगळं काय आहे, हवालदार आत्ताच्या आत्ता याला आतमध्ये टाका असं म्हणूनच त्याला मारहाण करत असतात आणि हे सगळं कुठं कसं काय मिळालं हे सुद्धा चौकशी आता करणार असतात. आता रणदिवे म्हणत असतात, मंजू हे सगळं तुला कुठे मिळालं आहे आणि त्याचबरोबर हे सगळं काय आहे? त्यावरच आता मंजू म्हणत असते की सर मी येत होते तेव्हा कॉलेजच्या पाठीमागं हा होता आणि हा थोडा मला थोडासा संशयास्पद वाटला आणि म्हणून मी याला इथे पकडून घेऊन आलेली आहे. आपल्या साताऱ्यामध्ये असलं काही होतंय यावर माझा विश्वासच बसत नाही. इकडे आता आजोबांनी सांगितलेलं असतं, मी येईपर्यंत मला चुलीवरचं जेवण हवंय, मला थालीपीठं खायचे आहेत आणि तुम्ही तोपर्यंत थालीपीठं बनवत नाही तोपर्यंत मी काही शांत बसणार नाही असं आजोबांनी सांगितलं असतं. आणि आता इकडे माया ही किचनमध्ये जाते, सपना असते पण आता माया म्हणत असते पण मला तर थालीपीठं बनवता येत नाही आहेत. तेव्हा सपना म्हणत असते, अहो मम्मी त्यात काय एवढं पीठ मिक्स करायचं आणि त्यामध्ये कांदा, हिरवी मिरची, लसूण हे सगळं वाटून टाकायचं, त्याचबरोबर थोडी कोथिंबीर टाकायची, मीठ टाकायचं, हळद टाकायची, पीठ मळायचं. असं काय म्हणतेस गं सपना? हो का, चल मग बनव बरं तू, तुला येतात ना थालीपीठं? काय हो मम्मी तुम्ही मला बनवायला सांगताय, मग कोणाला बनवायला सांगणार आहे, चल तू पण बनव. आणि असं म्हणूनच आता इथे तिने सपनाला कामाला लावलेलं असतं. आता सपना इथे थालीपीठं बनवायला घेत असते तर इकडे मात्र जाधव आलेले असतात आणि जाधव म्हणत असतात, हा सगळा काय प्रकार आहे, हे सगळं इथे आपल्या पोलीस स्टेशनमध्ये होत आहे, आपल्या ह्या एरियामध्ये होणं शक्यच नाही. त्याचबरोबर आता हे एवढ्यातच नाही आहे तर ह्यांची खूप मोठी गँग असावी. आणि तेव्हाच मंजू म्हणत असते, हो सर मला असं वाटतंय की हा लहान आहे, याला प्यादं बनवलंय पण याच्या मागे असणारी व्यक्ती ही नक्कीच मोठी असावी. त्यावरच आता इथे तिचं कौतुक होत असतं. तर इकडे जे जाधव आहेत ते म्हणत असतात, पण मंजू खरंच आम्हा सगळ्यांना तुझं खूप कौतुक आहे की तू ह्या मुलाला सापडलेला आहे, पकडून आणलेला आहेस. तर इकडे आता घरामध्ये मस्त थालीपीठ बनवण्याची इथे प्रोसेस ही सुरूच असते. तेव्हा जाधव म्हणत असतात, नाही याच्या हा कोण आहे, त्याचबरोबर याच्या गँगमध्ये आणखी कोण कोण आहे हे सगळं आपण इथे शोधून काढलं पाहिजे आणि हे सगळं काही शोधून काढल्यानंतरच आपल्याला सगळ्या गोष्टी इथे पाहायला मिळणार आहेत आणि त्यामुळेच आपल्याला सगळे हेच प्रयत्न करावे लागणार आहेत असंच आता इथे ते बोलत असतात. तर इकडे आता जाधव म्हणत असतात, ह्या साताऱ्यामध्ये या पहिलेसुद्धा असंच काहीसं झालं होतं आणि असंच काहीसं झाल्यानंतर पुन्हा आता असंच काहीसं होत आहे. त्यामुळे आपल्याला खूपच जास्त अलर्ट राहावं लागणार आहे. काही जरी झालं तरीसुद्धा आपल्याला इथे व्यवस्थित आणि अलर्ट राहिलंच पाहिजे, कारण इथे साताऱ्यामध्ये पुन्हा असे अंमली पदार्थ विकणारे गँग इथे तयार व्हायला नकोय आणि त्याचबरोबर तरुण पिढी इथे बर्बाद व्हायला नकोय. त्यामुळे आपल्याला होता होईल तेवढं लक्ष द्यायलाच हवं असं इथे बोलत असतात. आता इकडे थालीपीठं बनवून झालेले असतात. थालीपीठं बनवल्यानंतर आता सगळेजण नाश्त्याला बसलेले असतात. सगळेजण नाश्त्याला बसल्यानंतर इथे आता लगेचच आपली सपना जी आहे ती इथे वदन कवली घेता असं म्हणायला सुरुवात करत असते आणि सुरुवात केल्याबरोबरच आता इथे आजोबा म्हणत असतात, अगं ए बाई वेड लागलं की काय, ते कधी म्हणायचं असतं तर ते जेवणासाठी म्हणायचं असतं, नाश्त्यासाठी नसतं म्हणायचं, हो का? असं म्हणूनच आता थालीपीठं खायला ते सुरुवात करतात आणि थालीपीठं खायला सुरुवात केल्यानंतर आता थालीपीठ हातात घेऊन पाहतात तर थालीपीठ अशा पद्धतीचं असतं की त्यामध्ये पूर्ण ज्या कापडावर बनवलेला आहे त्या कापडाचा दोरा असतो आणि त्या कापडाचा दोरा असल्याकारणाने इथे आता आजोबा म्हणत असतात, हे कुठल्या पद्धतीचं थालीपीठ आहे? अख्ख्या मी एवढ्या 70-80 वर्षामध्ये मी असलं थालीपीठ कधीच खाल्लं नव्हतं जे की मी आज इथे खाल्लेलं आहे. कुठल्या पद्धतीचं थालीपीठ आहे हे मला काही कळेल का? असंच आजोबा म्हणत असतात. तेवढ्या सपना म्हणते, अहो आजोबा काही नाही काही नाही, ते काय ना असतं असतं असं नवीन असतं, नवीन फॅशन आहे ही. आणि त्याचबरोबर हे काय झालेलं आहे ना तुम्हाला सांगू का, जे आम्ही थालीपीठ बनवलं ना त्याचा दोरा त्यामध्ये गुंतलेला आहे, बाकी काही नाही आहे, बस तेवढंच आहे. आता आजोबा म्हणत असतात, अच्छा एवढंच आहे, म्हणजे ही नवीन कला आहे का तुमची थालीपीठ बनवायची? नाही, मला अजिबातच काहीच खायचं नाही, मी आता जेवणारच नाही आहे, मला नाश्ताच करायचा नाही आहे असं म्हणतात आणि उठायला लागलेले असतात. आता इकडे सगळेजण म्हणत असतात, प्लीज आजोबा असं करू नका ना, प्लीज तुम्ही खाना काहीतरी. तेवढ्यातच सत्या पुढे येतो आणि म्हणत असतो, बरं चला मस्त मी तुम्हाला चुलीवरचं काहीतरी जेवण देतो. आणि तेव्हाच आजोबा म्हणतात, काय देणार आहेस मला तू चुलीवरचं जेवण? तेवढ्यातच सत्या म्हणत असतो, इथे बाजूलाच इथे मस्त एक हे मिळत आहे. तेव्हा काय असं विचारल्यावर इथे चुलीवरची मस्त मिसळ मिळत आहे, ती आपण मिसळ खाऊयात असं म्हटल्यानंतर आता लगेचच आजोबा म्हणतात, बरं बरं चल चल चल, मिसळ खायची आहे ना, मग वेळ कशाला वाया घालवायचा, चल. आणि ए ए नटवे, मी माघारी येईपर्यंत तू काय करणार आहेस तर तू मस्त इथे चुलीवरचा स्वयंपाक बनवून ठेवणार आहेस आणि वरती जी तांबी पितळेची भांडे ठेवलेली आहेत ना माळ्यावरती, ती काढून ठेवायची आहेत, कळलं ना? की मला आता पुन्हा ह्या केळीच्या पानावर वाढायचं आहे, समजलं? त्यामुळे नटवे तुला सांगतोय असं म्हणूनच आजोबा तिथून निघून जातात. आता आजोबा तर तिथून निघून गेलेले असतात. आता बाकीचे जण मस्त थालीपीठ एन्जॉय करत असतात, पण लगेचच आता कवीला इथे माया म्हणत असते, कवे मला तर आता खूप कंटाळा आलाय, मला चुलीवरचं काही येत नाही. तेवढा सपना म्हणते, ए जे द्या, मला पण चुलीवरचा स्वयंपाक बनवता येत नाही बघ, मी तुला आत्ताच सांगतो, नाहीतर उगाचच परत म्हणशील मला सांगितलं नाहीस म्हणून. तेव्हाच इथे माया म्हणत असते, काय गे सपने, तुला वाटते काय मी जेदेला घाबरते म्हणून? मी अजिबातच जेदेला फिदेला घाबरत नाही. त्यावर सपना म्हणत असते, नाही नाही मम्मी, पण तुम्ही आयडिया मात्र चांगलीच लढवलेली आहे, कारण इथे आता जी माया आहे, मायाने इथे जी कवी आहे, कवीला इथे मंजूला घरी बोलवायला पाठवलेलं असतं आणि असं सांगितलेलं असतं की तू सांग की इथे आईची तब्येत खराब झालेली आहे आणि तुला लवकरच बोलवलेलं आहे, असं म्हणूनच कवी आता पोलीस स्टेशनकडे निघालेली असते. माया म्हणत असते, येऊ दे आता त्या गळालेल्या पोरीला, बघ आता ती कशा तिला कामाला लावते, ही माया सुर्वे आहे, माया सुर्वे, असं म्हणूनच सपनासोबत हसत असते. आता मंजू तिचं तिचं ऑफिसमध्ये काम करत बसलेली असते. तेवढ्यातच आता इथे भारती मावशींनी ऑफिसमध्येच भाजी निवडायला आणलेली असते. तेव्हा इथे मंजू म्हणत असते, काय गं भारती मावशी, आज तू इथे ऑफिसमध्येच भाजी निवडायला आणलीस खूप दिवसांनी. तेव्हाच ती म्हणते, अगं काय सांगू, त्या कामवाल्या मावशीने काम सोडलं आहे, त्यामुळे माझी खूपच फजिती होती बघ, सगळं मलाच करायचे, मग काय काय करणार मी, इकडे लक्ष देणार, पोरांकडे बघणार का घरचं काम करणार कळत नाही बघ. पण तेव्हा मंजू म्हणते, अगं पण मग दुसरी मावशी बोलवायची बघायची ना. अगं दुसरी मावशी तुला सांगू त्यांचे खूप नखरे असतात, एक एक दिवस एकीचं पोट दुखतं तर एकीला कामाला जायचं नसतं, तर एकीला दवाखान्यात जायचं असतं, ह्या सगळ्या गोष्टी सुरू असतात. तेवढ्यातच मंजूला आता ती आजी आठवते आणि ती म्हणत असते, भारती मावशी तुला एक सुचू का, जर पटत असेल तर बघा बघ, त्या दिवशी आपल्या ह्या पोलीस स्टेशनमध्ये जो चोर वारला किंवा मेला त्याची आजी जी आहे तिला तू कामावर का नाही देतस, हे बघ तुझं पण काम भागेल आणि त्यासोबत तिला पण दोन पैसे मिळतील, काम मिळेल. तेव्हाच इथे भारती मावशी म्हणत असते, वा गं मंजू, काय आयडिया दिलेली आहेस, मला एक गोष्ट सांग मंजू, तुझं एवढं डोकं कसं चालतं गं? तेव्हाच आता मी हे लगेचच करते आणि त्यासोबत लगेचच आता ह्या गोष्टीच्या कामाला लागत असते. आता इकडे कवी जी आहे ती पप्प्याच्या टपरीवरती येऊन पोहोचलेली असते आणि तिथे आल्यावर ती आता इथे मंजूला कॉल करते. आता मंजूला कॉल केल्यानंतर ती म्हणत असते, मंजू वहिनी मी ना इथे बाहेर पप्प्याच्या टपरीवर आलेले आहे, माझं ना थोडंसं काम आहे. आणि तेव्हाच इथे आता मंजू म्हणत असते, ठीक आहे, काय काम आहे, बरं थांब मी तिथे येते, असं म्हणूनच आता लगेचच मंजू तिला भेटायला निघालेली असते. आता कवी इकडे मंजू येण्याची वाटच बघत असते आणि मंजू येण्याची वाट बघत असताना आहेत हे तुला माहिती आहे ना, आणि त्याचसोबत तू त्यांचं अजिबातच ऐकू नकोस. तेव्हाच आता इथे मंजू म्हणत असते, हे बघ ते माझ्यासोबत कसेही वागले तरीसुद्धा ती माझीच माणसं आहेत ना, मग वागू देत ना कशीही वागली तरी, पण मी त्यांच्यासोबत तशी नाही वागू शकत, मला घरी जावंच लागेल. त्यावर पप्या म्हणत असतो की नाही हे बघ तू असं करू नकोस. तर इकडे लगेचच कवीने मायाला फोन केलेला असतो आणि मंजू वहिनी आपल्यासोबत माझ्यासोबत घरी येण्यासाठी तयार झालेली आहे, तोपर्यंत तुम्ही सगळी तयारी करून ठेवा. आता इकडे दुसऱ्या बाजूला जो इकडे आपला सत्या आहे, सत्याने इथे जे आजोबा आहेत त्यांना बाहेर मिसळ खाण्यासाठी आणलेलं असतं. खरं तर त्यांच्या ऑफिसच्या बाजूलाच मस्त चुलीवरची झणझणीत अशी मिसळ मिळत असते आणि त्यामुळेच बाहेर आणलेलं असतं. आता आजोबांनी मिसळवरती मस्त ताव मारलेला असतो आणि आजोबांनी मिसळवरती मस्त ताव मारल्यानंतर इथे आजोबा मिसळचं कौतुक करत असतात. ते म्हणत असतात, वा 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 वा, काय मिसळ होती, काय एक नंबर मिसळ होती खरंच. हे सगळं खाल्ल्याच्या नंतर माझं पोट तर अगदी भरलेलं आहे, ढेकर आलाय बघ मला ढेकर. पण खरं सांगू का, अशी चुलीवरची मिसळ मला लय आवडती, लय भारी वाटली बघ आज. तेवढ्यातच सत्याचे मित्र म्हणत असतात, हां तुम्हाला सांगू तिथे काय काय मिळतंय, चुलीवरचं मिसळ मिळते, चुलीवरचं मटण, चुलीवरचा रस्सा, चुलीवरचं चिकन, त्याचबरोबर चुलीवरची आईस्क्रीम. काय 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 सांगतोस काय? अरे तुला सांगतो, मी 2 दिवसापूर्वी 2 दिवस सतत चुलीवरची आईस्क्रीम खाल्लं होतं. तुला सांगतो अशी जिभेवर माझ्या चव रेंगाळी होती ना की दिवसभर निघली नाही. पण सत्या काही म्हण बंड्या, तुझं मात्र ऑफिस ना लय भारी आहे बघ, पण सगळं चांगलं आहे, पण हे काय रे उगाचच ह्या गुंडांची काय गरज आहे तुला? तेव्हा सत्या म्हणतो, अहो ते गुंड नाही आहेत, माझे मित्र आहेत. मित्र? अरे तुला एक गोष्ट सांगतो, संगत गुण चांगला पाहिजे, पण काही म्हण, एकतर तू ह्यांना सोड किंवा ह्यांना बदलायला लाव. तेव्हा सत्या म्हणतो, बदलतील ना ते, का नाही बदलणार, बदलतील. लगेचच ते दोघेसुद्धा बाजूला होतात आणि लगेचच बटणं लावत असतात. तेव्हाच इथे आजोबा म्हणत असतात, आता ह्याचा चष्मा बघ बरं, चष्मा कुठल्या अंगावर घालायचा, कुठल्या भागावर शरीराच्या घालायचा ह्याचंच ज्ञान नाही आहे याला. तेवढ्यातच आता आजोबा म्हणत असतात, बरं चल आता मी निघतो, घरी जायचं आहे ना मला, मग मला हा सोडेल का? तेवढ्यातच इथे सत्याच्या फोटोकडे मागे वळून पाहतात आणि म्हणत असतात, बंड्या तू मस्त नगरसेवक आणि मी सुद्धा इथे एखादा मंत्री पिंत्री झालं असतो बघ, असं म्हणूनच ते आता सत्याचं कौतुक करत असतात.
तर आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच रंजकदार असा झालेला आहे, कारण मंजू आता घरी आलेली असते आणि मंजू घरी आल्यानंतर आता बाहेर अंगणामध्ये चुलीवर जेवण बनवायचं असतं, म्हणूनच सगळी तयारी ती करत असते. तर इकडे आता जो बबल्या आहे तो इथे आजोबांना घरी घेऊन निघालेला असतो. मस्त आजोबा त्याच्यासोबत गप्पा मारत एन्जॉय करत करतच निघालेले असतात. तर मंजू घरी आल्यानंतर सगळी काही तयारी केलेली असते. तिला कवी आणि सवी ह्या दोघीसुद्धा मदतीला थांबलेल्या असतात आणि त्याचसोबत विटाची चूल मांडलेली असते. आता मस्त चुलीवरचा हा बेत इथे होणार असतो. इकडे मात्र माया, सपना आणि सवी येऊन बसत असतात आणि तेव्हाच त्या म्हणत असतात, अगं ये बायानो, पटापटा आवरा, ते जर आजोबा आलं ना तर लगेचच म्हणल इथं ह्या नटवीनं स्वयंपाक नाही केला तर ह्या मोठ्या सुनेनं स्वयंपाक केला आहे, तिच्याकडून स्वयंपाक करून घेतला आहे, त्यामुळे मी सांगते तसं करा, पटापटा आवरा बघा. तर इकडे मस्त आजोबा एन्जॉय करत करतच घराकडे निघालेले असतात. माया मात्र अगदीच महाराणीसारखी बसलेली असते आणि महाराणीसारखी बसूनच इथे मंजूला कामं सांगण्याचं ती इथे काम करत असते. तर सपनासुद्धा अगदीच तशीच बसलेली असते, तीसुद्धा मंजूला कसलं म्हणजे कसलंच हातभार लावण्याचं काम करत नसते. इकडे आता मंजूचा स्वयंपाक ऑलमोस्ट इथे होतच आलेला असतो. तर प्रेक्षकांनो, पाहत राहा Constable manju या मालिकेचे असे छान छान रिव्ह्यू. त्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि छान छान कमेंट करा. धन्यवाद.